त्यांना माऊलीचं तुकोबारायाचं नाव न घेता मोठं होऊन दाखवावं, हे मान्यता आपली नाही आहे. अनेक लोक संप्रदायात चुकले, अनेक लोक चुकतील, पण ज्ञानोबारायाचा सोहळा कमी नाही झाला महाराज. काही लोक बोलतात वाटोळं झालं संप्रदायाचं, बोलू नका. संप्रदायाचं वाटोळं व्हायला हा ऐऱ्या गैऱ्याचा संप्रदाय नाही आहे. याचा पाया ज्ञानोबाराय आहेत आणि कळस तुकोबाराय आहेत. हा संप्रदाय सामान्याचा नाही महाराज. मग संप्रदायाचं वाटोळं नाही झालं, मग संप्रदायात येऊन जो चुकीचं वागला त्याचं वाटोळं झालं. संप्रदायाचं कुठं वाटोळं झालं? लक्षात ठेवा, ज्ञानोबारायावर किती महाराज लोक चुकले तर ज्ञानोबारायावरची श्रद्धा कमी झाली तुमची? नाही झालीही नाही आणि होणार सुद्धा नाही. म्हणून ही कृपा त्याची आहे. म्हणून म्हणतात ना, अ मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. न मिलती अगर दी हुई दाद तेरी, तो जमाने में क्या थी औकात मेरी. मुझे तूने जीने के काबिल किया है, मुझे तूने जीने के काबिल किया है, तेरा शुक्रिया है,
तेरा शुक्रिया है.
मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया तेरा
है, शुक्रिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया.
देवा तू आम्हाला जगण्याचं.